आज आपण bollywoodचे सुप्रसिद्ध व्हिलन डॅनी डेन्झोंगपा यांच्याबद्दल जाणून घेतोय. Danny Denzongpa नाम तो सुना ही होगा. स्वमालकीची बिअर ब्रँड, भारतात तिसरा, मल्ल्याला केलं चितपट. या पिळदार शरीरयष्टी असलेल्या bollywood कलाकाराला कोण ओळखणार नाही, ज्याने स्वमालकीच्या बिअर ब्रँडद्वारे किंगफिशरच्या विजय मल्ल्याला चारी मुंड्या चित केलंय. डॅनी हे केवळ bollywood हस्तीच नाही तर एक प्रसिद्ध उद्योगपती देखील आहेत. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, परंतु या कलाकाराचा स्वमालकीचा एक बिअर ब्रँड आहे, जो भारतात तिसऱ्या क्रमांकावर आहे. डॅनीने 1987ला सिक्कीममध्ये, 2005मध्ये त्याने ओडिसामध्ये डेन्जोग बेवरेजेस कंपनी सुरू केली. बिअर बनवण्याच्या क्षेत्रात विस्तार केला. त्यानंतर डॅनीने 4 वर्षांनी म्हणजे 2009मध्ये मल्ल्याचा डोळा असलेल्या आसामच्या व्हिनो एजन्सीचा दारू बनवणाऱ्या कंपनीची खरेदी केली आणि 3 कंपन्यांचा मालक बनला. या तिन्ही मद्यनिर्मिती कंपन्यांची एकूण उत्पादन क्षमता वर्षाला 6.8 लाख हेक्टर लिटर एवढी प्रचंड आहे. युक्सोम ही पूर्वोत्तर राज्याच्या अर्थव्यवस्थेला दरवर्षी 100 कोटी रुपयांचा महसूल देते. युक्सोम ही भारतात तिसरी सर्वात मोठी बिअर उत्पादन करणारी कंपनी आहे. मल्ल्या पूर्वोत्तर बाजारात पाऊल ठेवण्याचा विचार करत होता. UB group केवळ 2 महिने जुनी असलेली व्हिनोला खरेदी करणार होता, परंतु याच भागात आपल्या व्यवसायाला UB सुरुंग लावेल म्हणून डॅनीने हालचाल केली आणि ती कंपनी विकत घेतली. या डीलने डॅनीने बाजारात भक्कम पाय रोवला, तसंच मल्ल्याच्या मनसुब्यावर पाणी फेरलं. डॅनीने 1971मध्ये BR इशारा यांच्या जरूरत चित्रपटातून आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात केली होती. 1970 आणि 1980च्या दशकात त्यांनी Chor Machaye Shor, Kalicharan, Dharmatma, the burning train, love story आणि बुलंदी यासारख्या अनेक मोठ्या चित्रपटांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या. कधी हिरो, कधी साईड हिरो तर कधी व्हिलन अशा भूमिकांनी डॅनीचा चेहरा भारतभर प्रसिद्ध झाला. bollywoodमधील नकारात्मक भूमिकांबद्दल बोलायचं झालं तर डॅनी डेन्झोंगपा यांचं नाव नक्कीच आपल्या ओठांवर येतं. त्यांनी आपल्या भारदस्त आवाजाने आणि जबरदस्त अभिनयाने लोकांची मनं जिंकली. डॅनी यांनी नकारात्मक भूमिकांसोबतच सकारात्मक भूमिका देखील साकारल्या होत्या. डॅनी 80 ते 90च्या दशकातील प्रसिद्ध खलनायक. पापी, बंदिश आणि the burning train यासारख्या उत्कृष्ट चित्रपटांमध्ये त्यांनी भूमिका केल्या. डॅनी मूळचे गंगटोक, सिक्कीमचे आहेत. Manikarnika the queen of Jhansi या चित्रपटात ते दिसले होते. डॅनी यांना भारतातील सर्वोच्च सन्मान पद्मश्रीने सन्मानित करण्यात आलेला आहे. डॅनी सिक्कीममध्ये वास्तव्याला असून त्यांची बिअर कंपनी सांभाळतात. हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध खलनायकांपैकी डॅनी 76 वर्षाचे झाले आहेत. हिंदीसोबतच त्यांनी नेपाळी, तमिळ, तेलुगू आणि हॉलिवूड चित्रपटांमध्ये देखील काम केलं आहे. त्यांनी पडद्यावर कांचा चीन, बख्तावर, खुदाबख्श यासारखी पात्र साकारली आणि ती प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय झाली. सिक्कीममध्ये जन्मलेल्या डॅनी यांनी bollywoodमध्ये स्वतःसाठी एक खास स्थान निर्माण केलं.
इतर स्ट्रगलर्सप्रमाणे त्यांचे सुरुवातीचे दिवस स्टुडिओ आणि निर्मात्यांच्या कार्यालयात खेटा घालण्यात गेले. जिथे जागा मिळेल तिथे त्यांनी रात्र घालवली. डॅनी यांनी आपल्या फिल्मी करिअरची सुरुवात 1971मध्ये मेरे अपने या सिनेमातून केली होती. खलनायक म्हणून प्रसिद्ध असलेल्या डॅनी यांनी त्यांच्या पहिल्या चित्रपटात सकारात्मक भूमिका साकारली होती. 1973मध्ये BR Chopra यांच्या धुंद या चित्रपटात त्यांनी नकारात्मक भूमिका साकारून पहिल्यांदा ते चर्चेत आले. त्यांनी जवळपास 190 चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. त्यांना शोले ब्लॉकबस्टर चित्रपटात गब्बर सिंगची भूमिका ऑफर करण्यात आली होती, पण तारखा नसल्यामुळे त्यांनी ही भूमिका नाकारली. डॅनी यांचा जन्म 25 फेब्रुवारी 1948 रोजी सिक्कीममध्ये झालेला आहे. डॅनी यांचं खरं नाव शेरिंग पेंटसो असं आहे. त्यांचं शिक्षण बिर्ला विद्या मंदिर आणि सेंट जोसेफ कॉलेज दार्जिलिंग येथे झालं आहे. डॅनी हे नाव त्यांना जया भादुरी यांनी दिलं होतं, जेव्हा दोघेही FTIIमध्ये बॅचमेट होते. डॅनी यांच्या कुटुंबातील कोणीही चित्रपटाशी संबंधित नव्हतं, पण डॅनी यांना चित्रपट जगताचं आकर्षण होतं. याच कारणामुळे त्यांनी सिक्कीम सोडून मुंबईत येण्याचा निर्णय घेतला. पण त्याआधी त्यांनी अभिनय शिकण्यासाठी FTIIमध्ये प्रवेश घेतला होता. अभ्यासक्रम पूर्ण केल्यानंतर डॅनी संघर्ष करण्यासाठी मुंबईत आले. एके दिवशी त्यांना कळलं की चित्रपट दिग्दर्शक मोहन कुमार यांच्या आप आये बहार आई या चित्रपटासाठी काहीतरी नवीन चेहरे शोधत आहेत. डॅनी त्यांना भेटण्यासाठी त्यांच्या मुंबईतील जुहू येथील बंगल्यावर गेले होते. बंगल्यावर सिक्कीमचे अनेक रक्षक होते. त्यांचे डॅनीशी चांगलं बोलणं झालं. त्यानंतर डॅनी यांना बंगल्यात प्रवेश मिळाला. डॅनी आत गेल्यावर मोहन कुमार यांना भेटले. डॅनी यांनी त्यांच्याकडे अभिनेता बनण्याची इच्छा व्यक्त केली. हे ऐकून मोहन कुमार जोराजोरात हसायला लागले. ते डॅनीला म्हणाले, माझ्या बंगल्यात गार्डची नोकरी आहे, करशील का तू? डॅनी यांना खूप वाईट वाटलं. त्यानंतर त्यांनी मोहन कुमार यांना सांगितलं की एक दिवस मी एवढा मोठा स्टार बनेन की तुमच्या बंगल्याशेजारी माझा बंगला असेल. डॅनीचे हे शब्द नंतर खरे ठरले. यश मिळवल्यानंतर त्यांनी मोहन कुमार यांना त्यांच्या बंगल्याशेजारी स्वतःचा बंगला बांधून चोख प्रत्युत्तर दिलं होतं. वास्तविक शोलेचे दिग्दर्शक रमेश सिप्पी यांनी त्यांना चित्रपटाची ऑफर दिली तेव्हा याआधी फिरोज खानचा धर्मात्मा चित्रपट त्यांनी साईन केला होता. फिरोज खान यांनी अफगाणिस्तानातून शूटिंगसाठी परवानगी घेतली होती, त्यामुळे शूटिंग पुढे ढकलता येत नव्हतं. अशा परिस्थितीत तारखांअभावी त्यांना गब्बरची भूमिका नाकारावी लागली. डॅनी यांनी एका मुलाखतीत याबद्दल सांगितलं होतं. डॅनी यांनी आपल्या करिअरमध्ये सुमारे 190 चित्रपटांमध्ये काम केलं असून हॉलिवूड सुपरस्टार ब्रॅड पिटसोबत 2003मध्ये आलेल्या 7 इयर्स इन तिबेट या चित्रपटातील त्यांच्या कामाचं खूप कौतुक झालं. डॅनी यांना पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.